आर्या, तुझे कोण आहेत फेवरेट्स?
माझी फेव्हरेट तर आलिया भट्टच आहे. ती माझी इन्स्पिरेशन आहे.
हो, मला वाटलंच तू <laughs> आलियाचं नाव घेशील.
<laughs> सो <clears throat> सो मला तिच्यासारखंच.
तुला म्हटलं असं कोणी आलियासारखी दिसतेस वगैरे असं?
हो, मला लहानपणीपासून असंच बोलतात सगळीजणं. स्कूलमध्ये पण एक डायलॉग म्हणायचे मला, की "दूर से देखा तो alia bhatt, pass से देखा तो आर्या बॉयकट." <laughs> सो असं मला आलिया भट्टसारखं बनायचं आहे.
हां.
मला थोडंफार मी तिच्याकडून इन्स्पिरेशन घेते. कारण ती ज्या लेव्हलवरती आहे आता, तिकडेच मी माझा एक गोल सेट केलेला आहे, की तिच्यासारखं मराठीतली आलिया भट्ट असं बोलू शकतात.
हं.
<laughs> So yes.
कोणतं काम आवडतं तुला आलियाचं? कोणती कामं तिची बघितली ती आवडली?
मला ॲक्चुअली तिची सगळीच कामं आवडली, कारण तिने ब्रिलियंटली सगळ्या मूव्हीजमध्ये काम केलेलं आहे. तिची फर्स्ट मूव्ही मला अजूनही आठवते, जेव्हा ती लॉन्च झालेली स्टुडंट्स ऑफ the year, ती मला खूपच जास्ती आवडली.
हं.
अजूनपर्यंत ती माझी one of my favourite movie आहे. आणि नंतर तिचं राझीमध्ये मला काम खूप आवडलं, गली बॉयमध्ये आवडलं, हायवेमध्ये आवडलं, उडता पंजाबमध्ये आवडलं, सगळ्यांमध्येच मस्त होतं.
हं. हो, म्हणजे तो एक असतं ना, की सुरुवातीचा थोडा डगमगता कॉन्फिडन्स आणि नर्व्हसनेस, पण त्याच्यानंतर ती जी काही तिने झेप घेतली, मला वाटतं तुझ्या बाबतीत असं होईल.
येस.
काय वाटतं तुला? अरे.
सगळ्यांच्या स्टोरीज वेगळ्या असतात. आता एक्सायटेड आहे बघण्यासाठी की माझी स्टोरी कशी असणार आहे.